मस्त गुलाबी थंडीचे दिवस आहे आणि हा पदार्थ नाही झाला तर कसं बरं चालेल? बघा किती छान आहेत, पौष्टिक तर आहेतच पण त्याहीपेक्षा टेस्टी. चला आजीच्या टिप्ससहित हा स्पेशल पदार्थ बनवूयात.
आजीच रेसिपीमधली आजची रेसिपी आहे अगदी छान आणि स्पेशल, कारण ती हिवाळ्यामध्ये नक्की करून बघण्यासारखी आहे. ती आहे स्वादिष्ट, पौष्टिक आणि तितकीच हेल्दीसुद्धा. काय आहे बरं ते? तर ते आहेत नाना दरदान डिंकाचे लाडू. आयुर्वेदानुसार ह्यातले सगळे इन्ग्रेडियंट्स आहेत ते ह्या सीझनमध्ये आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त आहेत. तर काय आहेत ते चला बघूया.
तर ह्या पौष्टिक हेल्दी अशा डिंकाच्या लाडूसाठी लागणारे इन्ग्रेडियंट्स आहेत. दीडशे ग्रॅम डिंक हा महत्त्वाचा आणि पहिला इन्ग्रेडियंट आहे. हा असा शुभ्र स्वच्छ लाल डिंक घ्यायचा नाही, असा शुभ्र डिंक घ्यायचा आहे. दीडशे ग्रॅम गव्हाचं जाडसर दळलेलं पीठ घ्यायचं, रवाळ असलं पाहिजे यासाठी. दीडशे ग्रॅम बारीक रवा घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर दीडशे ग्रॅम खारीक अशा पद्धतीत ठेचून त्यातल्या बिया काढायच्या आणि मग ग्राइंड करायचे, मिक्सर खराब होणार नाही. दीडशे ग्रॅम हे वजन बिया काढल्यानंतर असलं पाहिजे. शंभर ते दीडशे ग्रॅमच्या आसपास आपल्याला ड्रायफ्रूट घ्यायचे, काजू, बदाम, पिस्ते, मनुका आपल्याला हवे ते आणि हवे त्या प्रमाणामध्ये. दीडशे ग्रॅम सुकं खोबरं आपण खिसून घ्यायचं आहे. या सगळ्या इन्ग्रेडियंट्सना बाइंडिंग म्हणून आपल्याला लागणार आहे अर्धा किलोच्या आसपास गूळ, चारशे ग्रॅम साजूक तूप, पंचवीस ग्रॅम हलीम, पन्नास ग्रॅम खसखस, पंचवीस ग्रॅम सुंठ पावडर, यांनी खूप छान टेस्ट येतो. पन्नास ग्रॅमच्या आसपास आपल्याला मेथीच्या बिया म्हणजे मेथी दाणा घ्यायचा आहे. एक छोटी वाटी भोपळा आणि मगज बीज आहेत, हे ऑप्शनल आहेत. आणि त्यानंतर वेलची पावडर चवीनुसार. या सगळ्या इन्ग्रेडियंटनी आपण अतिशय पौष्टिक आणि हेल्दी अशी डिंकाच्या लाडूची रेसिपी बनवणार आहोत. चला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी एक मोठं जाड बुडाचं भांडं आपण ठेवायचं आहे. गणपती बाप्पा मोरया रेसिपीची सुरुवात करूयात. सुरुवातीला पन्नास ग्रॅम मेथी दाणा आपण रोस्ट करायचे. हे सगळे पदार्थ एकानंतर एक ड्राय रोस्ट करायचे आहेत. मध्यम आचेवरती बदामी रंगाचे होईपर्यंत ड्राय रोस्ट करायचे आहेत आणि एकेका वाटीमध्ये आपण सेपरेटली काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर पन्नास ग्रॅम खसखस, ती सुद्धा बदामी रंगाची होईपर्यंत एक दोन ते तीन मिनिटं मध्यम आचेवरती व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. यानंतरचा पदार्थ आहे हलीम. हलीम आपण भाजताना थोडा पेशन्स ठेवायला हवा, कारण ते जसजसे होत जातात तसतसे असे चटकायला लागतात, म्हणजे तडकत जातात. असं झालं म्हणजे हे शिजले असं समजायचं, आणि जर असा झाला नाही तर तो बहुधा कच्चा राहतो आणि दाताखाली येतो. त्यानंतर आपण आता रवा भाजून घेणार आहोत. दीडशे ग्रॅम बारीक रवा. सगळेच पदार्थ मी पुन्हा पुन्हा सांगते, ड्राय रोस्ट आणि बदामी रंगाचे. एक दहा पंधरा मिनिटांमध्ये आपलं हे सगळं भाजण्याचं काम होतंय. आता हे सगळे भाजलेले पदार्थ आपल्याला एकत्र ठेवायचे, त्यासाठी एक मोठं भांडं घेतलं आणि त्यात मी आता सगळ्या गोष्टी साईडला घेते. रवा भाजून झाल्यानंतर त्यामध्येच आपल्याला जाडसर गव्हाचं पीठ जे आहे ते भाजायचं आहे. हे भाजत असताना असा झपाझप हात चालवायचा, जर गॅस थोडासा मोठा केला तर लवकर व्हावं ह्यासाठी, पण मध्यम आचेवरती एक पाच एक मिनिटामध्ये हा व्यवस्थित ड्राय रोस्ट होतो. आता ज्याप्रमाणे म्हटलं हे सगळे पदार्थ मी एका मोठ्या भांड्यामध्ये बाजूला घेत आहे. यानंतर दीडशे ग्रॅम सुकं खोबरं जे आहे खिसलेलं ते आपण भाजून घ्यायचं आहे. हे पण सेम ड्राय रोस्ट आणि बदामी रंगाचं झालं की बाजूला घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला तळायला सुरुवात करायची आहे. डिंक तळून घ्यायचं आहे, त्यासाठी थोडं तूप घालायचं आहे. ते तूप आलं अशा पद्धतीत चेक करायचं आणि मग बॅच बॅचमध्ये आपल्याला डिंक तळून घ्यायचा आहे. सगळा दीडशे ग्रॅम डिंक एका वेळी घालायचा नाही, हा व्यवस्थित फुलला पाहिजे, अदरवाईज हा मधनं कच्चा राहतो. त्यामुळे व्यवस्थित बॅच बॅचमध्ये तळून घ्यायचा आहे आणि बाजूला घेत जायचं आहे. यानंतर उरलेलं सगळं जे तूप आहे हे आपल्याला घ्यायचं आहे आणि ते गरम करायचं आहे. मुळातच हा ही जी रेसिपी आहे ही वर्षानुवर्ष गेलेली रेसिपी आहे, भरपूर वेळा ट्रायल करून झालेली आहे, त्यामुळे अगदी निश्चिंत मनाने तुम्ही हे करा. अगदी व्यवस्थित प्रमाण आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील. आता ह्या सगळ्या मिश्रणांना जे आपण भाजलेले पदार्थ होते, खसखस, हलीम, सुंठ पावडर, त्यानंतर ड्रायफ्रूट्स आहेत, हे सगळं एकत्र करून घ्यायचं. हे भाजलेली मेथी आहे त्याला अशा पद्धतीत ग्राइंड करून घेतलंय आणि सगळ्या गोष्टी एकत्र करायच्या आहेत आणि त्यांना मिक्स करायचं आहे. हा जो आपण तळलेला डिंक आहे हा थोडासा फोडायचा आहे आणि त्यासाठी अगदीच बारीक नाही करायचा आहे, मिक्सरमधनं काढायचा नाही आहे, असं वाटीने वगैरे थोडासा प्रेस करायचा आहे, त्याचा एक जो बाईट आहे तो आला पाहिजे. आता आपलं तूप गरम झालंय, ह्यामध्ये आपला अर्धा किलो गूळ जो आहे, जो आपण बाइंडिंग आणि गोड ह्या दोघांसाठी घेतोय, हा छानपैकी मेल्ट करून घ्यायचा आहे. बघा अगदी व्यवस्थित मेल्ट झालाय, ह्याला पाक घ्यायचा नाही आहे. आणि ह्यामध्ये आपण हे मिश्रण जे आहे बॅच बॅचमध्ये असं टाकत जायचं आहे, जेणेकरून हा जो तूप आणि गूळ ह्याचं मिश्रण आहे ह्या सगळ्या मिश्रणाला अगदी व्यवस्थित लागेल आणि सगळी चव अशी एकसारखी पसरेल. आणि त्यामुळे असं बॅच बॅचमध्ये ह्याला मिक्स करत जायचं आहे, एकजीव झालं की उरलेलं टाकत जायचं आहे आणि सगळ्यात शेवटी अशा पद्धतीत चेक करायचं आहे. बघा तूप लागतंय हाताला, अगदी व्यवस्थित प्रमाण आहे. आणि आता आपण ह्याला गॅसवरनं बाजूला करून हे गरम असतानाच मिश्रण ह्याच्यामध्ये हात घालायचा आहे, काही चटका फारसा लागत नाही. यात पुरेसं तूप सुद्धा आहे, त्यामुळे पुन्हा तूप हाताला वेगळं घेण्याची गरज पडत नाही. हा अशा पद्धतीत आधी व्यवस्थित प्रेस करायचा आणि मग नुसता हातात घोळवला की झाला लाडू तयार. अगदी सोपा आहे. या सगळ्या मिश्रणामध्ये माझे तब्बल ऐंशी मध्यम आकाराचे लाडू झालेले आहेत. अगदी छान टेस्टी आणि स्वादिष्ट असे लाडू. बघा किती झटकन होत आहेत ना, पटकन होतात करून. आता वेळ आहे ह्या सुंदरशा लाडूंना टेस्ट करायची. चला बघूयात ह्या इतक्या मेहनतीने आणि छानसे झालेले हे लाडू कसे झालेत ते.
डिंकाचे लाडू मस्त झालेत, असे छान आणि झटपट होणारे आणि तितके स्वादिष्ट आणि चविष्ट असे डिंकाचे लाडू बनवण्यासाठी सगळ्या टिप्स नक्की फॉलो करा आणि ह्या हिवाळ्यामध्ये हे लाडू नक्की करून बघा. टेस्टला कसे झालेत बघूयात.
हम्म. डिंक, मेथी, हलीम, गूळ आणि सगळ्या ड्रायफ्रूटचा असं मस्त टेस्ट आहे. नक्की ट्राय करून बघा आणि मला कळवा तुमचे डिंकाचे लाडू कसे होत आहेत ते. पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या छानशा रेसिपीसहित पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.